नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक नवीन अशी Job update. आजची Job update आहे बीड जिल्ह्याअंतर्गत जे आहे पोलीस पाटील पदांसाठी पदभरती निघालेली आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया या संदर्भात अधिक अशी माहिती. तर मित्रांनो, यासाठी ॲडव्हर्टाइजमेंटवरती जेव्हा आपण क्लिक करतो तर येथे वेगवेगळ्या प्रकारच्या जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे, ज्यामध्ये वेगवेगळ्या उपविभागांतर्गत यामध्ये ह्या जाहिराती आहे. यामध्ये बीड आहे, परळी आहे, अंबाजोगाई आहे, त्यानंतर माजलगाव आहे, पाटोदा आहे. या उपविभागांतर्गत ही भरती निघालेली आहे. तर मित्रांनो, वेगवेगळ्या ठिकाणी जे आहे वेगवेगळ्या जागांची संख्या त्यांनी दिलेली आहे. जवळपास अकराशे पेक्षा जास्त वॅकन्सीसाठी ही भरती निघालेली आहे. तर मित्रांनो, मी कोणतीही एकाच विभागाची जाहिरात जी आहे तुमच्यासमोर एक्सप्लेन करणार आहे. तर मी इथे बीडची जाहिरात जी आहे डाउनलोड करतो. तर इथे बघू शकता वरती डाउनलोड झालेली आहे, याला ओपन करूया. जर तुम्हाला या जाहिराती डाउनलोड करायच्या असतील तर खाली डिस्क्रिप्शनला मी आर्टिकलची लिंक दिलेली आहे, तेथून तुम्ही तुमच्या उपविभागानुसार जे आहे यामध्ये जाहिराती डाउनलोड करू शकता. तर आता आपण यामध्ये वॅकन्सीजची डिटेल्स बघूया. तर यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज प्रक्रिया जी आहे सुरू झालेली आहे. दिनांक तीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत तुमचे अर्ज जे आहे यामध्ये मागवण्यात येत आहे. दिनांक दोन फेब्रुवारी ते सहा फेब्रुवारीच्या दरम्यान तुमच्या अर्जाची छाननी केली जाईल आणि जे काही उमेदवार पात्र राहतील त्यांना जे आहे हॉल तिकीट वाटप केले जातील. हे तुम्ही संकेतस्थळावरून डाउनलोड करू शकाल. यानंतर तुमची जी काही लेखी परीक्षा आहे ही बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी घेतली जाईल आणि याची आन्सर की सुद्धा बावीस फेब्रुवारीला जाहीर केली जाईल. यानंतर लेखी परीक्षेचा जो काही निकाल आहे हा चोवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी लागणार आहे. त्यानंतर पंचवीस फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान तुमची जी आहे मुलाखत घेतली जाईल आणि त्याचा जो अंतिम निकाल आहे हा दिनांक दोन मार्च दोन हजार सव्वीस रोजी लागेल. आता परीक्षा फी जर बघितलं मित्रांनो तर ओपन कॅटेगरीसाठी एक हजार रुपये शुल्क आकारण्यात आलं आहे आणि आरक्षित तसेच ई डब्ल्यू एस प्रवर्गासाठी आठशे रुपये शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं आहे. हे शुल्क तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरायचं आहे. तर आता येथे खाली काही महत्त्वाच्या अटी व शर्ती दिलेल्या आहे, जसे की शैक्षणिक पात्रता जर बघितली तर उमेदवार किमान दहावी पास असला पाहिजे. वयोमर्यादा जर बघितली तर तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी उमेदवाराचं वय कमीत कमी पंचवीस वर्ष आणि जास्तीत जास्त पंचेचाळीस वर्ष असलं पाहिजे. यामध्ये कुठल्याही प्रकारे वयोमर्यादेमध्ये शिथिलता नाही. त्यानंतर एक महत्त्वाची अट आहे, अर्जदार जो आहे हा स्थानिक ठिकाणचा कायमचा रहिवासी असला पाहिजे. यासाठी त्यांना रहिवासी पुरावा म्हणून रेशन कार्ड किंवा रहिवासी प्रमाणपत्र, निवडणूक ओळखपत्र, आधार कार्ड अशा प्रकारचे डॉक्युमेंट्स त्यांना सादर करावे लागतील.
त्यानंतर तुम्हाला तुमचा ईमेल आणि मोबाईल नंबर जो आहे हा अर्जात भरणे गरजेचं राहील. तुम्ही शारीरिकदृष्ट्या सुदृढ आणि सक्षम असले पाहिजे, तुमच्या चारित्र्य निष्कलंक असलं पाहिजे, अशा प्रकारच्या काही अटी व शर्ती यामध्ये देण्यात आलेल्या आहे. लेखी परीक्षा यामध्ये घेतली जाईल. ऐंशी गुणाची ही लेखी परीक्षा राहील आणि वीस गुणाची जी आहे ही तोंडी परीक्षा राहील. अशा प्रकारे एकूण शंभर गुणांची ही परीक्षा तुमची घेतली जाईल. यामध्ये वस्तुनिष्ठ म्हणजे बहुपर्यायी प्रश्न तुम्हाला विचारले जातील. दहावीच्या बुद्धिमत्तेच्या आधारे हे प्रश्न राहतील. यामध्ये पोलीस पाटलांचे अधिकार, कर्तव्य, बुद्धिमत्ता चाचणी, स्थानिक परिसराची माहिती अशा प्रकारच्या माहिती तुम्हाला यामध्ये विचारल्या जातील. ऐंशी पैकी किमान छत्तीस गुण तुम्हाला मिळवणे गरजेचं राहील. त्यानंतर येथे काही निवड कार्यपद्धतीबद्दलची माहिती दिलेली आहे की उमेदवारांना कशा प्रकारे निवड केली जाईल. तर ऐंशी पैकी जे उमेदवार छत्तीस गुण कमीत कमी मिळवतील त्यांना जे आहे मुलाखतीसाठी बोलावलं जाऊ शकते. त्यानंतर अर्जदार जो आहे शारीरिकदृष्ट्या सक्षम असल्याबाबतचं जे काही प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला पडताळणीच्या वेळेस सादर करावं लागेल. हे प्रमाणपत्र जे आहे हे अधीक्षक ग्रामीण रुग्णालय येथील किंवा वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी यांचं हे लागेल असं त्यांनी इथे सांगितलं आहे. आणि चारित्र्य प्रमाणपत्र जे आहे हे संबंधित पोलीस स्टेशनचे लागेल. तर त्यानंतरच तुमचे जे काही आहे कागदपत्र पडताळणी केली जाईल. त्यानंतर अर्जदार जो आहे हा संबंधित गावाचा रहिवासी असला पाहिजे आणि यामध्ये अर्जदार जो आहे हा कोणत्याही एकाच ठिकाणचा रहिवासी असू शकतो मग कायमचा. त्यामुळे त्यासाठी तुम्ही ज्या गावातून अर्ज करत आहात त्या ठिकाणी आरक्षणाचा प्रवर्ग तुम्हाला चेक करून घ्यायचा आहे. समजा एखाद्या गावासाठी एका विशिष्ट प्रवर्गाचं आरक्षण दिलं असेल तर त्या ठिकाणी इतर प्रवर्गातील उमेदवार जे आहे हे अर्ज करू शकत नाहीत. तसेच यामध्ये जे आहे सर्व उपविभागाची जी काही परीक्षा आहे ही एकाच दिवशी एकाच वेळी केली जाणार आहे. तर त्यामुळे तुम्ही इतर उपविभागात अर्ज सुद्धा करू शकत नाही आणि वरती त्यांनी अट दिलेलीच आहे की तुम्ही फक्त आणि फक्त एकाच ठिकाणी अर्ज करू शकता. अशानंतर आणखी काही माहिती खाली त्यांनी दिलेली आहे मित्रांनो, तर ते तुम्ही इथे बघू शकता. जसं की परिशिष्ट अ मध्ये गावाच्या नावाच्या समोर आरक्षणाचा प्र-, प्रकार दिलेला आहे. जसं की पहिलं आहे शिवनी, या ठिकाणी अनुसूचित जाती महिला, तर एस सी कॅटेगरीच्या फिमेल कॅन्डिडेटच या ठिकाणी अर्ज करू शकतात. त्यानंतर अनुसूचित जाती सर्वसाधारण, आता सर्वसाधारणच्या ठिकाणी मेल किंवा फिमेल असे दोन्ही कॅन्डिडेट्स यामध्ये अर्ज करू शकतात. त्यानंतर आणखी पण जे काही प्रवर्ग निहाय जे आहे यामध्ये आरक्षणाचा प्रवर्ग दिलेला आहे. तर बीड उपविभागांतर्गत जर बघितलं तर चारशे पेक्षा जास्त वॅकन्सीज आहे. तर तुम्ही तुमच्या गावांच्या नावासमोर जे काही आरक्षणाचा प्रवर्ग आहे तो चेक करूनच तुम्हाला इथे अर्ज करायचा आहे. काही ठिकाणी जे आहे गावाचे नावं जे आहे हे दोन आहेत, तर त्याबद्दलचं काही महत्त्वाची टीप त्यांनी दिलेली आहे, तर ती तुम्ही एकदा चेक करून घ्यायचं आहे. सारख्या नावाचे दोन गावं आहेत जवळपास, तर त्याबद्दलचं त्यांनी तेथे क्लॅरिफिकेशन दिलेलं आहे. हे एक स्वयंघोषणापत्र आहे, हे सुद्धा तुम्हाला फॉर्ममध्ये अपलोड करावं लागेल लहान कुटुंब असल्याबाबतचं. तर अशा प्रकारे जे आहे हे येथे दिलेलं आहे मित्रांनो जाहिरात. तर वेगवेगळ्या उपविभागांतर्गत या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत. तर तुम्ही जे काही उपविभागांतर्गत रहिवासी असाल तर त्या ठिकाणची जाहिरात डाउनलोड करून तुम्ही याबाबतची माहिती जाणून घेऊ शकता. येथे वरती हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली माहिती जर तुम्हाला समजली असेल तर व्हिडिओ जरूर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब करणार असेल तर जरूर सबस्क्राईब करा. खाली डिस्क्रिप्शनला आर्टिकलची लिंक दिलेली आहे, तेथून सर्व माहिती तुम्ही डाउनलोड करू शकाल. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन अपडेट सोबत. धन्यवाद.